नमस्कार, मी शिल्पा. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. आज मी एका नवीन विषयासोबत आलेली आहे, ते म्हणजे मासिक पाळी एक गंभीर आजार. सॉरी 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 मी कुठे चुकते आहे का? परंतु आजही गावखेड्यामध्ये हीच परिस्थिती आहे. आजही गावखेड्यामध्ये मासिक पाळीला एक गंभीर आजार समजलं जातं. त्याचबरोबर लागलूग केली जात नाही. वेगळी प्लेट, वेगळा ग्लास, वेगळं हातरूण आणि घरातला एक कोपरा. आजही गावखेड्यामध्ये हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आजही या विषयावर सविस्तरपणे किंवा मोकळेपणे बोललं जात नाही. आजही या विषयाला लाज हेच समजलं जातं. आता वेळ आली आहे या विषयावर सविस्तरपणे समोरासमोर बोलण्याची. आज आईला वाटते की आपल्या मुलांसोबत या विषयावर बोलायला पाहिजे, परंतु त्या आईला माहीतच नाही की त्या विषयावर आपल्या मुलाशी बोलायची योग्य वय कुठली, कुठल्या वयामध्ये आपल्या एका आईने आपल्या मुलाला मासिक पाळी हे काय आहे हे समजावून सांगायला हवं. कुणी सांगाल का मला ती योग्य वय कुठली? मुलींना आज मासिक पाळी यायची वय आहे नऊ ते बारा वर्ष. या वयामध्ये मासिक पाळी येऊन जाते. आधीच्या काळामध्ये यापेक्षा जास्त वय होतं, परंतु वातावरणातला बदल किंवा आपण जे खाण्यापिण्यामध्ये खातोय त्याचा बदल समजू की मासिक पाळी ही आता लवकर येत आहे. तर या वयामध्ये मासिक पाळी येऊन जाते. तर त्यामुळे आपल्याला ही ती त्या मुलांना मुलींना मासिक पाळी येण्या येण्याआधी आपल्याला ही माहिती देणे गरजेचे आहे. परंतु आईला वाटतं की त्याची सुरुवात कशी करायची. तुम्हाला कधी असं अनुभवलं का की आपल्या मुली किंवा मुलगासुद्धा, मी सांगते, मुली किंवा मुलगा जेव्हा टी व्हीवर ॲडव्हर्टाइजमेंट चालू असते पॅडची, सॅनिटरी नॅपकिन्सची, त्यावेळेस आपल्याजवळ जर ते येऊन प्रश्न विचारतात, होतं असं होतं पुष्कळदा असं होतं की त्यांना समजत नाही लहान मुलांना की ही ॲड कशाची आहे, तर त्यावेळेस ते आपल्याजवळ येऊन प्रश्न विचारतात की आई हे काय आहे. त्यावेळेस मग आई काय करते, तिला ओरडते, तू चूप बस, शांत बस, चुप राहा, काही फालतूपणा करू नको, अशा प्रकारे काहीतरी बोलून तिला थांबवते. तर मी प्रत्येक आईला सांगते, जर तुमची मुलगी किंवा मुलगा जर तुम्हाला असा प्रश्न विचारत असेल तर तुम्ही ति त्यांना ओरडणं किंवा तो प्रश्न न सांगण्याचा प्रयत्न करणं असं करू नका. जर ती विचारते आहे तर तिला त्यावेळेस जर तुम्हाला वाटते की ही योग्य स्थिती नाही, आजूबाजूला खूप लोक आहे, तर इथे मी तिला एक सविस्तर एक्सप्लेन करू शकणार नाही, तर त्यावेळेस तिला शांततेने समजावून सांगा की हे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे मी तुला नक्की घरी गेल्यावर सांगेल किंवा थोड्या वेळानंतर सांगेल. आणि ती गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आणि तिला नक्की घरी गेल्यानंतर किंवा जेव्हाही तुम्हाला चान्स मिळेल तेव्हा, म्हणजे याच क्वेश्चनच्या क्वेश्चन तिने विचारला त्याच्या लगेचच तुम्हाला ते आन्सर देणे गरजेचे आहे. म्हणजे क्वेश्चन आज विचारेल आणि तुम्ही दोन चार महिन्यानंतर तिला आन्सर द्यायचा प्रयत्न करेल तर ती तिला ते समजून येण्यास सुद्धा वेळ लागेल आणि ते तुम्हाला समजवण्यास सुद्धा वेळ लागेल. तर मला काय म्हणायचं आहे की ज्यावेळेस ती तुम्हाला प्रश्न विचारते त्यावेळेस तुम्ही तिला ओरडाल तर ती प्रयत्न करणार नाही परत तुम्हाला त्या बाबतीत प्रयत्न विचारायचा. आणि जर मुलगा सुद्धा विचारत असेल तर मुलाला सुद्धा हे गोष्ट समजावून सांगा की हे काय आहे. ती वय जरी त्याची समजण्याची नसेल तरी त्याला थोडं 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 करून समजावून सांगत चला, म्हणजे ज्यामुळे त्या मुलाला सुद्धा माहीत असेल की ही गोष्ट नॅचरल आहे, ही एक नैसर्गिक बाब आहे जी प्रत्येक मुलीच्या आयुष्यात येतेच आणि ती येणे गरजेचेच आहे. ही गोष्ट प्रत्येक मुलीला कळणे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हाही जर तुम्हा तुम्ही असं अनुभवता की तुम्हाला स्वतःहून मुलगी विचारते आहे तर त्यावेळेस तिला निग्लेक्ट करू नका, तिला सविस्तर समजावून सांगा. आणि हे मासिक पाळी सुरू होण्याआधीच समजावून सांगणे अतिशय गरजेचे आहे. आपण सुद्धा हे अनुभवलेलं आहे की आधीच्या काळामध्ये पॅरेंट्स हे समजावून सांगत नव्हते, त्यामुळे त्यांना खूप अडचणी फेस कराव्या लागत होत्या. अचानक आलेल्या पाळीला ते समजू शकत नव्हते की हे काय झालं आपल्यासोबत, आपल्यावर आपल्यासोबत कुठला नवीन कुठला आजार झाला का. त्यांची मानसिकता ब बिघडायची त्यावेळेस की मला खूप मोठा एक आजार झालेला आहे. त्यांना समजायचं नाही की आता ह्या आजारावर कसं आपण निराकरण करायचं. जो अशा परिस्थितीमध्ये यायच्या. पुष्कळदा असं व्हायचं की आप मुली मुलींचे कपडे सुद्धा भरून जायचे. तिला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कुठेतरी कमीपणा जाणवायचा की असं काय झालं, कारण तिला माहीतच नाही की हे काय आहे.
जर आपण या बाबतीत आधीच जर आपल्या मुलींना सांगून ठेवू तर त्यांना माहिती असणार की हे काय आहे आणि आता आपल्याला इन्स्टंटमध्ये काय ॲक्शन घ्यायचं आहे. पटकन जाऊन ती कुठे पण जाऊन ती पॅड अवेलेबल करू शकते आणि ती यूज करू शकते किंवा काहीही करू शकते. परंतु आधीच्या काळात आपल्याला माहीतच नव्हतं की आता आपल्याला पॅडचा वापर करणे गरजेचे आहे किंवा काय. तर त्यामुळे ही परिस्थिती अशी गंभीर व्हायची की ज्याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर व्हायचा. तर मला वाटतं की तुम्हाला प्रत्येक पॅरेंट्सला आपला मुलगा हा नऊ मुलगी ही नऊ वर्षाची होणार या आधीच तुम्हाला तिला समजावून सांगायचं आहे की ही हे काय आहे, मासिक पाळी ही काय आहे, यासाठी आपल्याला काय वापरता येतं, स्वच्छता कशी करायची, मासिक पाळी येताना पॅड वापरायचं, तुमचं मेन्स्ट्रुअल कप वापरता येतं, त्याचा वापर कसा करायचा करायचा आणि स्वच्छता कशी बाळगायची, त्याचबरोबर आपल्याला आहार कशा प्रकारे घ्याय घ्यावा लागेल, हे सगळी माहिती आप एका पॅरेंट्सनी एका आपल्या मुलीला की सोबतच मुलाला सुद्धा सांगणे गरजेचे आहे. मासिक पाळी ही हे कुठलंही आजार नाही, ही एक नैसर्गिक प्र प्रक्रिया आहे. हे प्रत्येक मुलींच्या आयुष्यात येणारच आहे आणि हे येणे अतिशय गरजेचे आहे. त्याचबरोबर त्यासाठी जी स्वच्छता ठेवणे गरजे स्वच्छता ठेवणे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे, कारण यामुळे असंख्य इतर आजार, जर आपण स्वच्छता बाळगणार नाही तर असंख्य इतर आजार आहे ते सुद्धा आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे स्वच्छता सुद्धा बाळगणे अतिशय गरजेचे आहे. त्याचबरोबर या काळामध्ये मुलींना आणि अनेक त्रास सहन करावा लागतं. पोटऱ्या दुखणे, पाय दुखणे, पोट दुखणे, उलटी, ताप येणे असे असंख्य त्रास होतात. आणि आधीच्या काळात काळामध्ये जे वेगळं ठेवण्याची पद्धत होती ती याचसाठी होती की मुलीला त्या काळामध्ये रेस्ट मिळायला हवा, की त्यांना जो त्रास होत होतो पोटदुखी आणि अशा प्रकारचा, तर त्या त्रासापासून त्रासा चा प्रमाण कमी वाटावा यासाठी त्यांना ते वेगळं ठेवलं जात होतं. पण आत आपण हळूहळू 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 अंधश्रद्धेकडे जात चाल चाललेलो आहो आणि आपण काय करतो की मुलींना देवळात जायचं नाही किंवा वेगळं हात लावायचं नाही, कुठे काही करायचं नाही. त्यामुळे त्यांची मानसिकता आणखी जास्त खराब करते आहो कर करत आहो. जर ते थोड्या प्रमाणात बिमार असेल तर त्यांना ते वेगळं ठेवून आपण बिमार म्हणजे काय, थोड्या प्रमाणात त्यांना होणारा त्रास असेल, होतोच त्रास, तर त्या त्रासाला आपण आणखी जास्त वाढवून देत आहोत, त्यांच्या मानसिकता बिघडवत आहोत की त्यांना वेगळं ठेवत आहोत. त्यांना म्हणतोय की इथे हात लावू नको, जर चुकीने हात लागला तर त्यानंतर त्याला त्यांना कितीतरी ओरडलं जातं. तर ह्याच या चुकीच्या पद्धती आहे, तर त्या करणं टाळा आणि मुलींना योग्य वयामध्ये याबाबत मार्गदर्शन नक्की द्या. मला वाटतं की प्रत्येक आईने आपल्या मुलीला सांगायला पाहिजे. माझी मुलगी पाच वर्षाची आहे, मी आत्ताही तिला थोडं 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 माहिती देत असते. तिला आता हा प्रश्न येत नाही की टी व्हीवर बघून ती म्हणत नाही की हे काय आहे असं म्हणत नाही, कारण मी तिला थोडं थोडं ज- सांगत असते की हे असं असं आहे. एका वेळेचंच मी तिला सगळं काही सांगणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण आता ती पाच वर्षाचीच आहे. तर मी तिला थोडी थोडी माहिती देत असते, तर तिला माहिती आहे, थोडंफार माहिती आहे आणि पूर्ण माहिती मी तिला वय तिचं तिथपर्यंत येण्याआधी पूर्ण माहिती नक्कीच देणार. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला असे नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करा. धन्यवाद.